Sardar Vallabhbhai Patel swimming complex, Rajkot, Gujarat येथे 2 ते 8 ऑक्टोबर 2022 दरम्यान 36व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा संपन्न झाल्या. त्यानुसार सदर स्पर्धेमध्ये श्री शिवाजी शारीरिक शिक्षण महाविद्यालय, अमरावती येथील BPEd द्वितीय सत्राला शिकत असलेली विद्यार्थिनी सांजली वानखडे जलतरण क्रीडा स्पर्धेमधील वॉटर पोलो या क्रीडा प्रकारात राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये सुवर्णपदक प्राप्त करणारी अमरावती शहरातील एकमेव आहे. त्यानुसार सांजली वानखडे यांनी जलतरण स्पर्धेमधील वॉटर पोलो या क्रीडा प्रकारात आपले यश संपादन केले. तिने मिळवलेल्या घवघवीत यशाबद्दल व उत्कृष्ट कामगिरीबद्दल श्री शिवाजी महाविद्यालयाच्या प्राचार्या तथा शिक्षक व कर्मचाऱ्यांकडून व शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख व दिलीप इंगोले तसेच संस्थेचे सर्व पदाधिकारी यांच्याकडून सांजलीचे खूप अभिनंदन करण्यात आले. तसेच अमरावती जिल्ह्याचे माजी पालकमंत्री प्रवीण पोटे व तसेच भाजपाचे अभिजित वानखडे, करण नलगे, विठ्ठल चौधरी, वेदांत मुंदाणे व तसेच अनेक अमरावती शहरातील नागरिकांतर्फे सांजली वानखडेला भावी होणाऱ्या स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या.
आणि मी महाराष्ट्राला आता 36 नॅशनल गेम्स गुजरात, ज्याला की इंडियन ऑलिम्पिक म्हणतात, त्या तिथून रिप्रेझेंट केलं आहे आणि सोबतच मला गोल्ड मेडल प्राप्त झालेला आहे. माझा खेळ हा water polo, swimming water polo आणि याच्यात सहा टीम्स आलेल्या होत्या ऑल ओव्हर इंडियाच्या, केरला, कर्नाटका, मणिपूर, बेंगॉल, यामधून आम्ही सगळ्यांना मात करत गोल्ड मेडल प्राप्त केलेलं आहे.
Vidarbha news bureau, Amravati.